नमस्कार, मी प्रदीप मडके आणि आपण पाहत आहात BrainKatta. आज महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मराठा आरक्षणाचे प्रमुख आणि लढाऊ नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा एक मोठा कट उघडकीस झालेला आहे. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जरांगे पाटील यांना जीवे मारण्यासाठी तब्बल 2.5 कोटी रुपयांची सुपारी देण्यात आल्याचं बोललं जातं आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला खीळ बसवण्याचा हा गंभीर प्रकार असल्याचं जरांगे पाटील यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. जरांगे पाटील यांच्या हत्येचा हा कट नेमका कसा रचला गेला, त्याची डील कुठं झाली, तर पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हा कट बीड जिल्ह्यामध्ये रचण्यात आला. बीड शहरात यासाठी गुप्त बैठकाही झाल्याचं बोललं जातंय, ज्यात 2.5 कोटी रुपयांची डील ठरल्याची चर्चा आहे. जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस अधीक्षकांकडे याबाबत लेखी तक्रार दाखल केलेली आहे. लेखी तक्रारीनंतर जालना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीने पावले उचलत कारवाई केलेली आहे. दादा गरुड आणि अमोल खुने या दोघांना बीडच्या गेवराई परिसरातून अटक केलेला आहे. हा कट उघडकीस आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी आंतरवालीकडे येणाऱ्या सर्व मराठा बांधवांना शांततेचं आवाहन केलेलं आहे व त्यांनी अशा पद्धतीनं देखील सांगितलेलं आहे की मराठा समाजाने भावनांवरती नियंत्रण ठेवावं, कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये, आंदोलनाच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नये. त्याचबरोबर कटाच्या सूत्रधाराला देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. जरांगे पाटील यांनी या गंभीर प्रकरणाच्या तपासाबाबत सरकारच्या भूमिकेकडे देखील लक्ष वेधले आहे. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे या प्रकरणामध्ये किती गांभीर्याने घेतात व किती लक्ष घालतात या सर्व हालचालींवरती आमचं लक्ष असल्याचं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल, जो कोणी सूत्रधार असेल, त्या सूत्रधाराचा तातडीनं शोध घ्यावा असं देखील आवाहन त्यांनी सरकारला केलेलं आहे. तुर्तास तरी जरांगे पाटील यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. जालना पोलीस अधीक्षक या प्रकरणाचा सखोल तपास करत असून या कटामागील सूत्रधार त्यामध्ये आलेल्या निधीचा स्रोत आणि त्यांचा उद्देश यांचा शोध घेतला जात आहे. लवकरच आणखीन काही महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता आहे. हा कट मराठा आंदोलनाला कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे, असा देखील आरोप जरांगे पाटील यांनी केलेला आहे. याच्या मागे कोणता राजकीय हेतू आहे का, हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासावं, असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा प्रदान करण्यात यावी, अशी देखील मागणी सरकारकडे केल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या सबंध प्रकाराच्या बाबतीमध्ये नेमका कोणता सूत्रधार या सबंध प्रकरणाच्या पाठीमागं आहे, याची माहिती लवकरात लवकर पोलीस तपासात निष्पन्न होईलच. तत्पूर्वी जरांगे पाटील यांनी मात्र आता त्या बड्या नेत्याचा शोध घेण्याचं कार्य सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.